नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता जानकी ऐश्वर्याला म्हणत असते, हे बघ ऐश्वर्या, मांजर कितीही डोळे झाकून दूध पित असलं ना तरी त्याला वाटतं मला कोणीही बघत नाही, कारण त्याचे डोळे बंद असतात. पण त्याच्या हे लक्षात येत नाही की जगाचे डोळे उघडे असतात आणि सगळं जग त्याला बघत असतं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, एक मिनिट, तुम्हाला काय म्हणायचं आहे जरा स्पष्ट स्पष्ट बोला ना. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्या मागे वळून बघ, मग तुला समजेल नेमकं आम्हाला म्हणायचं आहे तरी काय. आता लगेच ऐश्वर्या मागे वळून बघताच तिला धक्काच बसतो. तर इकडे घरी मुंबईवरून सारंग घरी आलेला असतो आणि तो म्हणत असतो, नाना आई कुठे सर्वजण? तेव्हा आता सुमित्रा नाना सारंगला बघून खूपच खुश होतात. तर सारंगने सगळ्यांसाठी मस्त असे गिफ्ट आणलेले असतात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे हे सगळं काय आहे? तेव्हा सारंग बोलतो, तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट आणले, पण बाकीचे घरात कुठे कोणी दिसत नाही. आता तो लगेच आपल्या रूमकडे ऐश्वर्याला शोधू लागतो. तेव्हा लगेच सुमित्रा आणि नाना हसू लागतात. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, बाकीचे इथे आम्ही सगळे आहोत, तुला दिसत नाही आहे का? तेव्हा लगेच सारंग बोलतो, अगं आई म्हणजे आपली परिराणी, जानकी वहिनी, ऋषिकेश दादा आणि वगैरे वगैरे. तेव्हा नाना म्हणतात, हो का, म्हणजे ऐश्वर्या वगैरे का? तेव्हा सुमित्रा बोलते, अरे जानकी आणि ऋषिकेशने तिला ऑफिस बघायला नेले आज. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते म्हटल्यानंतर सारंगला खूपच आनंद होत असतो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, पण तू काय आणलं हे सगळं? तेव्हा लगेच आता सारंग म्हणतो, अगं आई ऐश्वर्याला चॉकलेट फार आवडतात ना, आणि तिकडे खूप छान छान चॉकलेट असतात, म्हणून मी सगळीच आणलीत, तुम्हा सगळ्यांना पण आणली. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, हो का, मग दे इकडे. मग सारंग बोलतो, नाही नाही त्यांना मी देणार आहे माझ्या हाताने, येऊ दे की त्यांना. आता लगेच नाना आणि सुमित्रा दोघेही हसू लागतात. तर इकडे ऐश्वर्या पाठीमागे वळून बघताच, सौमित्रला बघताच तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आता लगेच जानकी म्हणते, समजलं असेल ना ऐश्वर्या आम्हाला काय म्हणायचं आहे ते? तेव्हा ऐश्वर्या बोलते, तुम्ही याला का आणलं इथे? हा लग्न सोडून पळून गेला होता, याने मला दगा दिला होता, आता मला याच्याशी काही बोलायचं नाही आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, ऐश्वर्या तू काय बोलणार आहे आता? तुझ्याविषयी सगळं सत्य मी जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाला सांगितलंय. तू कसं मला डांबून ठेवलं होतं आउट हाऊसमध्ये आणि कशी अवंतिकाला जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्तीने माझ्याशी हळद केली आणि त्यानंतर नवरदेवाच्या वेशात जबरदस्तीने मला तयार केलं होतं, हे सगळं सांगितलंय मी त्यांना. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, गप्प बैस, खोटं बोलतोय हा, खोटं बोलतोय हा, खरं तर सगळी चूक याची आहे, हा लग्न सोडून पळून गेला होता ना, याने दगा दिलाय मला, आणि तरीही मी त्या सारंगशी लग्न केलं फक्त या घरासाठी, गावासाठी. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या सांगू लागत असते की हे सगळं सौमित्रने केलेलं आहे, यात सगळ्याची चूक सौमित्रची आहे, मी काहीही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, माझ्याकडे पुरावा आहे ऐश्वर्या. आता लगेच सौमित्र आपला मोबाईल काढतो आणि ऐश्वर्याच्या आईला कावेरी काकूंना फोन लावतो. आता लगेच इकडे कावेरी फोन उचलते आणि म्हणते, अरे सौमित्र बाळा, तू आता का फोन केला आहे, आता काय प्रॉब्लेम झाला? तेव्हा लगेच आता सौमित्र म्हणतो, कावेरी काकू, त्या दिवशी घाई गडबडीत तुम्ही माझी सुटका केली, पण तुम्हाला धड thank you म्हणता आलं नाही ना, तुमचे आभार मानायचे होते म्हणून मी तुम्हाला कॉल केला आहे. आता मात्र फोन स्पीकरवरती असतो. ऐश्वर्याला तर धक्काच बसतो, म्हणजे मॉमने याला सोडवलं होतं त्या दिवशी. आता मात्र जानकी, ऋषिकेश हे सर्व बोलणं ऐकत असतात. तेव्हा कावेरी म्हणते, हो मी सोडवलं होतं रे बाळा तुला, पण खरंच त्या दिवशी मीही खूप घाबरले होते, कारण ऐश्वर्या आणि तिचे वडील जे करायला जात होते ना ते खूप मोठं पाप होतं. अशाने तुमच्या सगळ्यांचं आयुष्य बरबाद झालं असतं आणि माझ्या लेकीचं पण. त्यामुळे हे सगळं मी असं करून आता तिचं सारंगबरोबर संसार सुखाने चालू आहे, त्यामुळे मी हे सगळं केलं आहे. मग आता लगेच जानकी सारंगच्या हातून फोन घेते आणि म्हणते, कावेरी काकू, मी जानकी बोलते. आता मात्र कावेरी घाबरून जाते आणि कावेरी म्हणू लागते, अरे बापरे जानकी तू, म्हणजे तुम्ही सगळे माझं बोलणं ऐकत होता तर, बापरे. आता तेव्हा जानकी बोलते, हे बघा काकू, घाबरू नका, सौमित्र भाऊजींनी आम्हाला सगळं सत्य सांगितले आणि खरंच thank you, तुम्ही त्या दिवशी सौमित्र भाऊजींची सुटका केली, पण त्या दिवशीच तुम्ही आम्हाला हे सगळं सांगायला होतं का हवं होतं कावेरी काकू. तेव्हा कावेरी बोलते, हे बघ जानकी, त्या दिवशी मला जे सुचलं तेच मी केलं. मी खरंच खूप घाबरले होते गं, कारण ऐश्वर्या आणि तिचे वडील जे काही करत होते ते फार चुकीचं होतं आणि मला खात्री होती एकदा का माझी ऐश्वर्या तुमच्या घरात आली की तुम्ही बरोबर तिला सुधरून घेताल, तुमच्याशी जुळवून घेताल. तिचं काही चुकलं असेल तर तिला माफ कर गं बाई, तू पण एका मुलीची आई आहे ना, त्यामुळे एक आईचं काळीज कसं असतं हे तू चांगलंच समजू शकते, हो की नाही जानकी? तेव्हा त्या लगेच जानकी बोलते, कावेरी काकू चला आपण आता या विषयावरती नंतर बोलूया, मी फोन ठेवते, असे म्हणून फोन बंद करते. मग आता जानकी मात्र खूपच भडकलेली असते. तेव्हा ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या म्हणजे सूड उगवण्यासाठी तू सारंग भाऊजींशी लग्न केलं? अगं सारंग भाऊजींचा बळी घेतलाय तू, किती साधे आहेत तुला माहिती नाही का ते, तरीही का वागलीस तू असं? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, तुम्ही मला काय बोलतायत? आणि हो समजलंय ना तुम्हाला सत्य, समजू द्या, काय करणार आहात तुम्ही, तुम्ही काय करणार आहात सांगा ना. खरं तर मला या सारंगशीच लग्न करायचं होतं, कारण याच्याशी लग्न करून मला याला शिक्षा द्यायची होती, पण ऐनवेळी मॉमने सोडवलं आणि सगळा घोळ केला, नाहीतर बरोबर ऐन लग्नाच्या मुहूर्ताच्या वेळी नवरदेवाच्या वेशात सारंगऐवजी मी सौमित्राला उभं करणार होते आणि याच्याशी लग्न करणार होते, पण ऐनवेळी घोळ झाल्यामुळे मला त्या सारंगशी लग्न करावं लागलं. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हे बघ ऐश्वर्या, तू खूप मोठी चूक केली. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, आणि याने काय केलं? लग्न माझ्याशी जमलं होतं ना याचं, मला धोका देऊन हा पळून गेला, तेव्हा तेव्हा कोणी याला काही बोललं नाही, याचीच सगळी चूक आहे ना, मग याला बोला ना कोणीतरी. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हे बघ ऐश्वर्या, रणदिवेंच्या घरात सगळ्यांबरोबर सगळा सारखाच न्याय असतो. ऐश्वर्या, जरी सौमित्र चुकला असला ना तरी त्याला शिक्षा आम्ही करणारच होतो, पण तू तर सौमित्रच्या चुकीची शिक्षा सारंगला दिलीस. बिचारा सारंग, त्याला काय वाटेल आता हे सगळं समजल्यानंतर? त्यामुळे तुला तर शिक्षा झालीच पाहिजे. तेव्हा जानकी म्हणते, हो, आता तू तुझ्या तोंडून सगळं सत्य घरच्यांना सांगायचं आणि मग घरचेच ठरवतील तुला नेमकं काय करायचंय, काय शिक्षा द्यायची. कारण आता खूप झाले तुझे कारस्थान, आमटीपासून हारापर्यंत, आणि मी प्रत्येक वेळेस तुला समजवण्याचाच प्रयत्न केला, पण तू काही ऐकलं नाही. त्यामुळे आता स्वतःच्या तोंडून सगळं सत्य सर्वांसमोर कबूल करायचं आणि मग नाना आई सर्वजण ठरवतील तुझं काय करायचंय. चल बैस गाडीत, असे म्हणून जानकी आता ऐश्वर्याला गाडीत बसवते. तेव्हा लगेच आता ऋषिकेशही निघालेला असतो. तेव्हा सौमित्र बोलतो, दादा थांब, माझं ऐकून तरी घे. तेव्हा आता ऋषिकेश सौमित्रजवळ येतो. सौमित्र म्हणत असतो, दादा माझं चुकलं, मला माफ कर. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, चूक तर केलीस सौमित्र तू, पहिली चूक लग्न सोडून तू पळून गेला, आणि दुसरी चूक जेव्हा आउट हाऊसमधून तुझी सुटका झाली ना तेव्हाच तू सगळ्यांसमोर येऊन खरं सत्य सांगायला होतं, तर सारंगचं आयुष्य वाचलं असतं, पण तू तर पळकुट्यासारखं पळून गेलास. त्यामुळे खूप चुकलाय सौमित्र तू, असे म्हणून आता ऋषिकेशही गाडीत जाऊन बसतो. आता जानकीही सौमित्रकडे बघू लागते आणि तीही आता गाडीत बसलेली असते. तर इकडे घरी सारंग हा खूपच खुश असतो आणि आता ऐश्वर्याची तो वाट बघत असतो. तेव्हा सुमित्रा बोलते, बापरे, खूपच चॉकलेट आणलेत ना ऐश्वर्यासाठी. त्याच वेळेस जानकी आणि ऋषिकेश येतात. आता जानकी मात्र ऐश्वर्याला ओढतच घरात आणते. आता मात्र नाना सुमित्रा जानकीला विचारू लागतात, काय झालंय जानकी, असं ओढत का आणलंय तू? तेव्हा लगेच जानकी बोलते, हे सगळं तुम्ही आता ऐश्वर्यालाच विचारा, ऐश्वर्याच आता सगळं सत्य तुम्हाला सांगेल. तेव्हा आता सारंग म्हणतो, काय झालंय वहिनी, नेमकं झालंय तरी काय, सांग ना. मग आता जानकी लगेच म्हणते, ऐश्वर्याने आपला सूड उगवण्यासाठी हे सगळं केलंय, आता हे सगळं ती तिच्या तोंडून सांगेल. तर इकडे आता कावेरी सयाजीरावसाठी चहा घेऊन येत असते. सयाजीराव म्हणत असतो, आजच्या दिवसात चहा मिळेल का? इथे मात्र कावेरीचे हात थरथर कापत असतात. ती म्हणत असते, जानकीपर्यंत हे सगळं समजलंय म्हणजे ऐश्वर्यालाही समजेल आणि त्यानंतर यांनाही माझं काय होईल? नाही नाही, पण मला हे सगळं यांच्या कानावर घालावंच लागेल, कारण सगळं सत्य आता रणदिवे कुटुंबासमोर येणार आहे. माझ्या ऐश्वर्याचं काय होईल मग? तेव्हा आता सयाजीराव म्हणतो, काय चालू आहे कावेरीबाई? चहा सांडला असताना खाली ठेवा आणि कुठे लक्ष? तेव्हा कावेरी म्हणते, मला आत्ताच जानकीचा फोन आला होता आणि तुम्ही आणि ऐश्वर्याने सौमित्रला आउट हाऊसमध्ये डांबून ठेवलं होतं, हे सत्य समजले त्यांना. तेव्हा सयाजीराव म्हणतो, काय? हे कसं समजलं त्यांना? आणि कोणी सोडवलं त्या सौमित्रला? कोणी सोडवलं? असे म्हणून आता कावेरीच्या अंगावरती धावून जातो. तेव्हा कावेरी घाबरतच म्हणते, मी सोडवलं होतं सौमित्रला त्या दिवशी. आता मात्र सयाजीरावला खूपच राग येतो. तो म्हणतो, वाटलंच होतं मला, वाटलंच होतं, म्हणजे ज्याचं मीठ खाता त्याच्याशीच गद्दारी करता, असे म्हणून जोरात आता हातातील कप खाली फेकतो आणि फोडतो. तर इकडे आता सुमित्रा म्हणत असते, जानकी झालंय तरी काय नेमकं? नानाही विचारू लागतात. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, ऐश्वर्या आणि तिचे वडील सयाजीराव यांनी धोका दिलाय आपल्याला, आपल्याशी खूप मोठा डाव खेळलेत ते. तेव्हा लगेच आता नाना म्हणतात, पण नेमकं झालंय काय ते तर सांग. तेव्हा जानकी म्हणते, आता हे सगळं ऐश्वर्याच सांगेल, बोल ऐश्वर्या. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो ऐश्वर्या सांग, तू केवढा मोठा गुन्हा केलाय ते लवकर सांग. तेव्हा ऐश्वर्या भडकते आणि म्हणते, हो सांगणारच आहे मी आता, खरं ऐकायचं आहे ना तुम्हाला, ऐका, मला सौमित्रशीच लग्न करायचं होतं. मीच सौमित्रला किडनॅप करून ठेवलं होतं अगदी लग्नाच्या दिवशीपर्यंत. नवरदेवाच्या वेशात त्याला तयारही केलं होतं, पण ऐन वेळेस घोळ झाला आणि मला या सारंगशी लग्न करावं लागलं, नाहीतर मला सौमित्रशीच लग्न करायचं होतं. आता मात्र सारंगच्या हातातील सगळी बिस्किटं चॉकलेटं खाली सांडून जातात. सारंगलाही धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता नाना बोलतात, पण त्या चोरून गेलेल्या सौमित्रावरती कसा भरोसा ठेवायचा? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, सौमित्रने आम्हाला पुरावे दिलेत, कारण त्या दिवशी त्याची सुटका कावेरी काकूंनी केली होती. आमच्यासमोर सौमित्रने कावेरी काकूंना कॉल केला होता आणि ते रेकॉर्डिंग दिलं आहे माझ्याकडे. आता लगेच कावेरीचं ते सगळं बोलणं रेकॉर्ड झालेलं आता नाना, सुमित्रा सर्वांना ऋषिकेश ऐकवतो. आता मात्र सर्वांना धक्काच बसलेला असतो. तेव्हा जानकी सांगू लागते, हो काल रात्री आपल्या घरी सौमित्र भाऊजी आले होते चोराच्या वेशामध्ये. आता मात्र नाना, सुमित्रा यांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो त्यांना त्यांची सर्टिफिकेट हवी होती. त्याच वेळेस मी आणि ऋषिकेश त्यांच्याशी बोललो आणि त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली. त्यांनी माफीही मागितली, पण त्यांनी सगळा झालेला प्रकार आम्हाला सांगितला, कसं त्यांना आउटहाऊसमध्ये डांबून ठेवलं होतं, पण ऐनवेळी कावेरी काकूंनी त्यांची सुटका केली आणि ते तिथून पळून गेले.
तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, एवढा मोठा घात. आता मात्र नानाही खूपच भडकलेले असतात, कारण सयाजीराव आणि ऐश्वर्याने त्यांना धोका दिलेला असतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे ऋषिकेश आणि जानकी सारंगची समजूत काढत असतात. सारंग रडत असतो. तेव्हा जानकी बोलते, बरं झालं ना भाऊजी, हे सगळं आधीच कळालं ते आपल्याला लवकरात लवकर. तेव्हा सारंग म्हणतो, नाही वहिनी, हे सगळं आधी कळायला होतं, आता फार उशीर झालाय. तर इकडे आता सयाजीराव खूपच भडकलेला असतो. तो आता कावेरीला म्हणत असतो, म्हणजे सगळी माती तुम्ही खाली, तर तुम्ही त्या सौमित्राला सोडवलं ना, आता मी तुम्हाला सोडणार नाही. असे म्हणून आता लगेच सयाजीराव कावेरीवर हात उचलणार. तेच पाठीमागून ऋषिकेश येतो आणि लगेच सयाजीरावांचा हात पकडतो. आता मात्र सयाजीराव आणि ऐश्वर्याला काय शिक्षा मिळणार हे लवकरच आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.